गोपाल बाबा
महाराज की जय.
नाही ममता राजाची राजाचा मान, नाही कर्मठाचा अभिमान, जैसा शरतकालीचा चंद्र जाण, निज तेजे सोबतसे.
त्या ठिकाणी प्रभुरामचंद्राने मनामध्ये कोणची ममता ठेवलेली नाही, माया ठेवलेली नाही, कोणता मी राजा म्हणून असा अभिमान ठेवलेला नाही, अगर गर्व ठेवलेला नाही. जसा सकाळचा सूर्य उदय होतो त्याप्रमाणे त्या ठिकाणी प्रभुरामचंद्र सुद्धा त्या ठिकाणी होऊन त्या आसनावर बसलेले आहे.
आयसा देश कर्म तो रघुपती, आसन घालूनी स्वर्गा अमृती, दक्षिणांगे पैसोने शक्ती, कनकमय उषिता.
असं प्रभुरामचंद्र त्या ठिकाणी दक्षिण ठिकाणी ते जे आहे ते एक समजायचं आसन घातलेलं आहे आणि त्या आसनावर त्या ठिकाणी प्रभुरामचंद्र बसलेले आहे.
जवळ घेऊन शस्त्र संभार, धनुष्य रत्न जडिता पार, पुढे करोने ओंकार वशकार आणि थोर थोर ऋषी मंडळ.
मग जेवढं काय त्यांचा संभार होता त्या ठिकाणी प्रभुरामचंद्राने जवळ घेतलेला आहे. धनुष्य बाण आहे ते धनुष्य बाण जवळ घेतलेला आहे. थोर थोर ऋषी होते ते ऋषी आहे ते त्या ठिकाणी जवळ घेतलेले आहे.
द्वारे उभे दिगवर सवे कन्या कुमर, वरद तापसी दिगंबर, गमना लागे उद्धत.
मग त्या ठिकाणी दारामध्ये जे काही समजायचं आपत होते, जे मुलं कन्या जे काही ऋषीमुनी आहे त्या ठिकाणी दारामध्ये उभा राहिलेले होते.
पंडित दोषे व्यवहारे वेद पाठ अग्निहोत्री सपरिवारे, साठे सोने शिंपी रंगारे, सोनार सुतार रजक पै.
जेवढे ताटे शिंपी सोनार रजक समजायचे जेवढे काय पूर्ण आहे तेवढे जी काय समजायचं कारागीर आहे ते पूर्ण कारागीर आपल्या कुटुंबासंगत त्या ठिकाणी प्रभुरामचंद्राचं आगमन बघण्यासाठी उभा होते.
नापेत कुलाल साये भुसारे वाणे तांबुळी, मनियर रथकार तेरी आणि गवळी निघाले.
पूर्ण भुसारी रामोळी तांबोळी गवळी हे पूर्ण आहे ते त्या ठिकाणी प्रभुरामचंद्रा संघ निघायला तयार झालेले आहेत.
मार ढोर चर्मक कोळी भिल्ल नाईक इतर जातीचे लोक श्रीरामा संगे निघाले.
महार ढोर चांभार कोळी जेवढी काही इतर जात होती ते पूर्ण जातीतले लोक प्रभू रामचंद्रा संग निघालेले आहे.
पुढे कृष्ण महाराज आणि सुचेत महारुद्र महाराज.
कासार कासार लोहार धातू धनुधर योगी तापसी मुनीश्वर सापत्निक आपत्निक
केले. चला महारुद्र महाराज, सुचेत महारुद्र महाराज,
लहान थोर निघाले.
पूर्ण कासार लोहार चांभार जी पूर्ण जे काय आहे तेवढे प्रभू रामचंद्रा संघ सर्व गमन करण्यासाठी निघालेले आहे.
कोणालाही मागिले पुंडलिकावरदे हरी श्री नारायण तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय.
बस बस.
महारुद्र महाराज कुठे गेले बाबा? बाहेर गेलेत का? कृष्णा या, चला. प्रभू रामचंद्र भगवान की जय.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. श्री गणेशा नमो. कासर लोहार धनुर्धर योगी तापसी मुनीश्वर संपातिनिक आपतिक दूध लहान थोर निघाले.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो, पावन झालो चराचरी. मी कला कुसरी काहीच नाही नाही बोलतो वचन अतिबाई असो. या ठिकाणी कथेचा संवाद असा चालू आहे महाराज. ज्या वेळेला प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी वैकुंठाला निघाले, वैकुंठाला निघाले असताना त्या ठिकाणची व्यवस्था कशी होती, नाथ महाराज किंवा गावबा असणारे आपल्या ओळीमधून सांगतात की बाबा किती वैभव संपन्न अशा प्रकारचं राज्य होतं आणि किती प्रकारचे जातीची लोक एकत्र नांदत होती आणि ती सर्वांना एकत्र घेऊन सर्वांना एकत्र त्या ठिकाणी नांदवून ती प्रभू रामचंद्र ज्यावेळेला वैकुंठाला निघाले त्यावेळेला इतकं प्रभू रामचंद्रावर असणारं त्या ठिकाणी त्या जनतेचं प्रेम होतं की ती सर्व असणारे त्या ठिकाणी वैकुंठाला निघाले. मग हे कोण कोण वैकुंठाला निघाले तर त्याचा एक संवाद किंवा ते त्यांचं या ठिकाणी ओळीमध्ये सांगतात नाथ महाराज की कोण होते, चांभार होते, कोळी होते, माळी होते, गवळी होते, अशा प्रकारचे विविध प्रकारचा जो असणारा एकत्र समाज होता तो एकत्र समाज अठरा पगड जातीचे लोक घेऊन प्रभू रामचंद्रासोबत असणारे प्रभू रामचंद्र सुद्धा असणारे वैकुंठाला निघाले. अशा प्रकारचा संवाद या ठिकाणी आणि या ठिकाणी गावबा महाराज करतात.
कोणा नाही मागिला मोह कोणी कोणाचा न धरी संदेह, कोणी कोणी न पुसती पाहो, श्रीरामा संगे निघाले.
हो, त्या ठिकाणी असणारे काय सांगतात की बाबा रे, ज्या वेळेला असणारे हे वैकुंठासाठी निघाले, कोणासोबत निघाले तर प्रभू रामचंद्रासोबत असणारे निघाले. परंतु निघाले असताना कोणी कोणाचा असणारा त्या ठिकाणी लोभ धरलेला नाही किंवा कोणालाही कशाही प्रकारची आसक्ती नाही. अहो महाराज, आसक्ती जर असती तर आसक्ती असताना ते प्रभू रामचंद्रासोबत निघाले असते का? नसते निघाले. अशा प्रकारे असणारे निसंग होऊन असं ही सर्व असणारी जनता आणि प्रभू रामचंद्रासोबत असणारी वैकुंठाला निघाले.
कोणा नाही कुटुंबाची चिंता, कोणा नाही दरिद्रता, कोणा नाही काम कामता, श्रीरामाचे गमनी हो.
हो बघा महाराज, अहो या ओळीमधून असं स्पष्ट होतंय महाराज की प्रभू रामचंद्रांनी किती व्यवस्थितपणे आणि किती समजसपणे या ठिकाणी राज्याचा सांभाळ केला होता महाराज. अहो प्रपंच तर केला, प्रपंचासोबत असणारा परमार्थही केला आणि ज्यावेळेला असणार त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र वैकुंठाला निघाले त्यावेळेला असणार ती जनता सुद्धा असणार त्या ठिकाणी निघाली. म्हणजे असणार किती असणार वैभव संपन्न असणार राज्य होतं. अशा प्रकारे सगळ्यांनी असणारा मोह सोडला, कुणाला असणारे प्रपंचाची चिंता नाही किंवा काही नाही. जो असणारा अंतिम ध्येय आहे, आता आपला अंतिम ध्येय सुद्धा तेच आहे, मोक्षपद सगळ्यांना पाहिजे, परंतु त्याच्यासाठी प्रयत्न आपण करत नाही. परंतु प्रभू रामचंद्रांनी अप्रत्यक्षपणे त्या जनतेकडून असणारं त्या ठिकाणी हे प्राप्त करून घेतलं. अशा प्रकारे या, या ठिकाणी गाव महाराज सांगतात.
हष्टपुष्ट नगरीचे जन कोणा नाही दुःख दैर, ऐश्वर्य तोरी भरत शत्रुघ्न श्रीरामा मात जाणविले.
बघा महाराज, अहो काय सांगतात या ठिकाणी नाथ महाराज बघा. अहो त्या ठिकाणी दुःखापासून असणारी वेगळे झाली होती महाराज. दुःख त्यांच्या आयुष्यातलं संपलं होतं. किती मोठं असणार त्या ठिकाणी वैभव संपन्न राज्य असेल महाराज. अहो आपल्या आयुष्यातलं जोपर्यंत सर्व सुखाची आशा जन्म गेला परी यत्न नाही केला, अशा प्रकारची जी वय आहे महाराज, आशा आपल्या शेवटपर्यंत राहते, परंतु त्या ठिकाणी आशेला आशेच्या पाशातून मुक्त होऊन ही सर्व असणारी जी जनता आहे ती असणारी वैकुंठाला प्रभू रामचंद्रासोबत निघाली, असं या ठिकाणी नाथ महाराज सांगतात.
भरत म्हणे श्रीरामचंद्रा योगी मानस मोह पुण्य समुद्रा, पुत्र स्त्रिया सहित नरेंद्र अयोध्या जन द्वारी आले.
या ठिकाणी ज्यावेळेला असणारी सर्व मंडळी अठरा पगड जातीची लोक असणारे त्या ठिकाणी नगरात आले. नगरात आल्यानंतर भरत असणारे त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राला म्हणतात की बाबा रे, ही सर्व असणारे लेकरं बाळ ही सर्वांना घेऊन असणारे हे सगळं जनता आपल्या असणाऱ्या अयोध्येच्या नगरात आले. अशा प्रकारे असणारे भरत आणि त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राला बोलतात,
तुम्हा सवे करावे गमन म्हणून उभे द्वारी जन आनंद निर्भर
तुमचा संग इति.
हो बघा या ठिकाणी महाराज, अहो भरत त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राला सांगतात की बाबा रे, प्रभू रामचंद्राला सांगतात अहो ही सर्वजण असणारी अठरा पगड जातीची आलेली मंडळी आणि ही तुमच्या सोबत असणार वैकुंठाला जाण्यासाठी तयार आहे. सर्वांनी असणारा संसाराचा त्याग सोडलेला आहे, सर्व मोह असणारा त्या ठिकाणी पार करून ही तुमच्या सोबत वैकुंठाला निघण्यासाठी आलेले आहे. अशा प्रकारे असणार त्या ठिकाणी भरत आणि प्रभू रामचंद्राला असणारा बोलतोय.
स्वर्गागम स्वर्गागमना कारणे लोक बैसले धरो निधरणे, तरी कृपा करोनी राजू नयने या समस्तासी पैन्यावे.
हो त्या ठिकाणी असणार काय करतात तर भरत भरताने असणारा प्रभू रामचंद्राला सांगितलं की बाबा रे या ठिकाणी धरणे धरून बसलेत म्हणले आणि त्या तुम्ही तुमच्या सोबत असणारे यांना सुद्धा वैकुंठाला घेऊन जावं अशा प्रकारचा पण करून ही जनता सर्व आपल्या दारात आली आहे, सर्व अयोध्येच्या दरबारात आले आहेत, यांना सुद्धा घेऊन आपण वैकुंठाला जावं अशा प्रकारे त्या ठिकाणी भरत आणि प्रभू रामचंद्राला असणारे विनंती करतोय.
हे चराचर जीवागवे कृपाळू सवे न्यावे, ऐशा कोणी श्री राघवे नगरासहित निघाला झाला.
हो अशा प्रकारे भरत महाराज त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राला सांगतात की काय की बाबा रे सर्व मोह मोह मोहाला असणारा त्यागून ही सर्व जनता आपल्या सोबत आली म्हणले आणि यांना तुम्ही घेऊन जावं अशा प्रकारची भरतानं प्रभू रामचंद्राकडे विनंती केल्यानंतर भरत प्रभू रामचंद्राने सुद्धा असणारा तयारी दाखवली आणि सगळ्यांना घेऊन निघण्यासाठी असणारे ते निघाले.
अयोध्या सांडून या अर्थ योजन शौरी तिरी केले प्रस्थान, एका विजय जनार्दन सावधान अवधारा.
हो मग हे सगळ्यांना घेऊन असणारा त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र हे शरयू नदीच्या असणाऱ्या तीरावर आले आणि शरयू नदीच्या शरयू नदीच्या तीरावर आल्यानंतर त्या ठिकाणी एक आश्चर्य घडलं. ते आश्चर्य काय घडलं ते असणारे नाथ महाराज या ठिकाणी पुढल्या वेळेत आहे का.
पुढील प्रसंगी चतुरानन श्रीरामास सामुरा येईल जान, परिवार श्री श्री रघुनंदन नवया लागी स्वर्गाते.
हो मग त्या ठिकाणी काय झालं महाराज तर त्या ठिकाणी चतुरानन चतुराननाचे असणारे त्या ठिकाणी महाराज प्रवेश झाला आणि प्रवेश होऊन त्या ठिकाणी सर्वजण एकत्रित थांबले होते आणि थांबले असताना असणार पुढे काय घडतंय.
पुढील पुण्य पावन कथा अलाभे लाभ होईल सुरता, श्रीरामाच्या प्राण ऐकता कलिकल मशे नासते.
हो, आता पुढील अध्यायामध्ये नाथ महाराज या ठिकाणी सांगतात की बाबा रे, पुढील अध्यायामध्ये आपल्याला काय ऐकायचं तर असणार प्रभू रामचंद्रांनी वैकुंठाला जे गमन केलं होतं ते गमन केलेली कथा आपल्याला पुढे असणार त्या ठिकाणी ऐकायची आहे. आणि ती जर तुम्ही कथा ऐकली तर तुमचा सुद्धा असणारा कलियुगामध्ये झालेला जन्म सफल होईल, तुमचा सुद्धा असणारा पाप दहन होईल. अशा प्रकारे असणार त्या ठिकाणी ग्रंथकर्ते आपल्याला विनंती करतात.
स्वस्ति श्री भावार्थ रामायणे उत्तरकांडे का कार्टिकाया श्रीराम श्री प्रथान नाम सप्त सप्त अध्याय पुंडलिका वरदे हरी.
श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभू रामचंद्र भगवान की जय.
चला पुढील वाचक श्रीधर घुगे दादा पहिलवान आणि वाचक विहाई तिडके भाऊ.
सूचक सूचक वाचक सूचक
हो पुकार दोन्ही
वाचकच म्हणले तुम्ही. हा
चला भाऊ, ते वाचक भाऊ सूचक भाऊ सूचक दादा
दोन्ही
नाही आले तुम्ही बदलले
तसं नाही सांगितलं तुम्ही.
नाहीतरी पण ते दादा दोन्ही कोण बसतेत काय बिघडणार दादा. चला.
पुंडलिका वरदे श्री
हरिटल श्री ज्ञानदेव तुकाराम रामचंद्र भगवान की, पवनसुत हनुमान महाराज की जय, नाथ महाराज की जय,
प्रभु रामचंद्र पवन ब्रह्म एकनाथ की जय. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. शरयू नदीच्या पवित्र किनाऱ्यावर अयोध्या सांडोनी अर्ध योजना पुढे निघाला रघुनंदन हो. देखोनी तीर शरयूचे पावन हो, ते ते वस्ती राहिला.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. प्रभूच्या चरणी नतमस्तक होऊन सर्व संतांच्या चरणावर मस्तक ठेवून कथेला सुरुवात करीत आहे. कुठपर्यंत कथा बघायला बरं का की सर्व जे असतात त्या ठिकाणी अयोध्या जे असतात त्या ठिकाणी स्वर्गाच्या ठिकाणी जात असताना तर रामचंद्र प्रभू जे असणार आहे तिथं सरोवर त्या ठिकाणी जो असणार त्या ठिकाणी ते आसन टाकलेलं आहे आणि आसनावर ते बसलेले बरं का. तर हे कथा भाग आता रामचंद्र प्रभू अयोध्येला जाणार आहेत आणि सर्व जो असणार अयोध्येचे लोक जे असणारे जाणार आहेत, पण ह्या घागरवाड्याला मात्र कमीच कमी आता सहा महिन्याच्या पुढे झाला असेल ना, बारा महिन्याच्या पुढे झाला असेल, तर ह्यांना कसं वाटेल? आता इथलं रामायण आता संपणार आहे नाही का संपणार? मग या ज्या धन्यवाद आहे, धन्यवाद आहे, टाळ्या वाजवा. मग चांगले बर का. मग आपण रामाचे जो असणार आम्ही बी कधी कधी या जाऊ बर का, कधी कधी जसं बरं तसं असं हे यात्रा कथा भाग इथपर्यंत आलेला आहे. हा,
त्या शरयूचा महिमा कैसा जो देवासी आगमे सहसा, जिथे वर्णिती महेशा पार न कळे निर्धारी.
त्या सरोवराचा जो अस्त्र महिमा कसा आहे, तेहतीस कोटी देवाला देखील त्याचं वर्णन होणार नाही, इतका जो अस्त्र तो त्याचा महिमा आहे बरं का. आणि जवळ नदीच्या ठिकाणी रामचंद्र प्रभू जे असणारे आसन टाकून बसलेले त्या ठिकाणी.
मानस सरोवरी जन्माले उत्तरेची दक्षिणे चालिले, भागीरथीशी मिळता झाले आपुलेनी पूर्व पुण्ये.
मानव सरोवराच्या ठिकाणी जो अस्त्राचा जन्म झाला आणि पूर्वेकडून जो अस्त्र पश्चिमेला चाललेले आहे आणि पूर्वीच्या भागेनं तिच्या जो अस्त्र दैवा योगानं ती जी अस्त्र भागीरथीला जो अस्त्र भेटली बरं का. आणि तिचं जो अस्त्र किती पुण्य म्हणायचं, म्हणून जो अस्त्र त्यांचा जो अस्त्र त्या ठिकाणी संगम झाला, असं असं जो अस्त्र इथपर्यंत कथा बघायला आहे.
तव एरीकडे चतुरानना समस्त देवासी परिवारून दिव्य विमाने सुरगणे आपुल्याला बैसले.
इकडं ब्रह्मदेवानं काय केलं की सगळे जो अस्त्र त्या तेहतीस कोटी देवांना जो अस्त्र त्या ठिकाणी त्यांचा जो अस्त्र विचार झाला त्या ठिकाणी ते सगळे जमले आणि आपापल्या इमानानं काय कशासाठी काय कारण की रामचंद्र प्रभूची जो अस्त्र भेट घेण्याकरता सगळे ते सगळे जो अस्त्र त्या ठिकाणी सिद्ध झालेले बरं का.
जैसे हंस फुलाल्या वेळी उडून बैसते तळांगाचे पाळी, तैसे देवतये काळी परिवारेशी मिरवले.
बघा, हंस पक्षी जसे असतात ना, आणि त्या हंस पक्षी जे असतात आपल्या जो असताना योगानं आपल्या जो असताना परिवारासहित त्या ठिकाणी जो असताना त्या जसे जसे येतात ना, आणि तसे हे तेहतीस कोटी देव जे असताना त्या रामाला जो असताना भेटण्याकरता त्या ठिकाणी आलेले आहेत.
गगनी विमानाची दाटी ऋषी मिळाले कोट्यान कोटी, पाहती अंतरी लक्षणे जग जेटी श्रीरामा ते ते काळी.
इकडे देवाचे जो असताना विमानाची दाटी झालेली आणि पुन्हा पुष्कळ जो असताना ऋषी मंडळी देखील जो असताना त्या ठिकाणी आले बरं का. कारण की आता जो असताना त्या ठिकाणी रामचंद्र प्रभूची जो असताना भेट होईल आणि भेटण्याकरता जो असताना त्या ठिकाणी ऋषी मंडळी आलेले आहे. तेहतीस कोटी देवाचे जो असताना विमान देखील जो असताना त्या ठिकाणी दाटलेले, एवढी अवस्था जो असताना त्या ठिकाणी झालेली आहे.
विमानाचे ज्योतीचे निप्रभावे दस दिशा तेज हे लावे, तया माझी ब्रह्मदेवे पुष्पवृष्टी करिजेली.
देवाने काय केलं बरं का, त्या ठिकाणी जो असताना पुष्पाची जो असताना त्या ठिकाणी रामावर जो असताना फुलाचा वर्षो अशा प्रकारचे जो असताना त्या ठिकाणी आणि करू लागले. तर
अंजे भरून कुसुमे करे टाकी ते झाले श्रीरामावरी, तयाचे सुवासे पवन अंबरी पांगुळला सुगंधे.
पुढील पुढील वाचक मंगलताई गोरे. चला मंदिरात या.
त्या देवाने जो असताना आपल्या आपल्या जो असताना याच्यामध्ये जो असताना पाणी घेतलेलं आहे आणि पाणी घेऊन त्या रामचंद्र प्रभू जो असताना त्या ठिकाणी टाकायला जो असताना त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे.
सूचक महारुद्र महाराज, महारुद्र महाराज सूचक.
भगवान की जय.
पुन्हा ऐकून बसायचं आता. ठेपा का ठेपा कसं बरे होय दादा, दादा होय, लक्षात ठेवा. चला ताई, त्या माईकला काय झालं बरं? माणसाने ऐकू ना कुठं राहतो, उठतच नाही त्या माणसं. माईक गेलं तर उठते.
दहा घेऊ का नऊ घेऊ?
प्रभो रामचंद्र भगवान की जय. अप्सरा नृत्य करीती गगनी, गंधर्व सुरवरे गाती गाणी, तव ब्रह्मा तयक्षणी श्रीरामासी बोलता झाला.
सगळ्या श्रोते मंडळांना नमस्कार करून कथेचं अनुसंधान सांगायला सुरुवात करीत आहे. प्रभू तुम्ही महिषाची मूर्ती, मी दुबळार्चितसे भक्ती, म्हणून बोल जरी गंगावती, तरी शिवकारालजी जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण, श्री गुरूंचे ते नमस्कारो आता.